Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
च्या खांद्यावर हिंदुत्वाची बंदूक ठेवून शिकार फक्त मुस्लिमांचीच न करता ही मुस्लिमेतर जे काही व्यावसायिक आहेत त्यांची शिकार करण्याचं कटकारस्थान आणि हिंदू मुस्लिमामध्ये तेढ निर्माण करण्याचं कटकारस्थान हे शासन प्रशासन करतंय. या प्रकारचे हलकट कायदे आणून रोजगारावरती गदा आणण्याचं काम हे शासन प्रशासन करतंय. यांना कळलं पाहिजे की या व्यवसायाशी संलग्न असलेले बरेच असे व्यवसाय आहेत. बेल्ट बनवला जातो, लिपस्टिक बनवलं जातं, काकणं बनवलं जातं, असे बरेच प्रोडक्ट आहेत जे या हाडापासून, टिटवाळा हाडापासून तयार केले जाऊ शकतात. परंतु हे शासनाने त्या व्यावसायिकांचं सोडा, ह्या शेतकऱ्यांचा विषय गंभीर आहे. भाकड बैल, मी म्हणलो ना, पोटाचं पोरगं 2-3 लेकरं झालं तर पोटाचं पोर चौथं सांभाळायचं का नाही सांभाळायचं, ही अवस्था इथं आहे. हे बैल, हे बाकड बैल असतील, बाकीच्या गोष्टी असतील, ते कुठून हाताळणार? गोरक्षणाच्या नावावर फक्त आणि फक्त मुस्लिमांना टार्गेट केलं जात आहे, मुस्लिमांची शिकार केली जाते. हे कुठंतरी ते थांबवलं गेलं पाहिजे.
ही राजकारणातली त्यांची खेळी आहे, पण आपल्या बांधवाला आपल्याला कळालं पाहिजे की राजकारण, इलेक्शन, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपल्यातले लोकांना फोडून पण आपल्यावर त्याचा काय परिणाम होतो, आपल्या व्यवसायावर त्याचा काय परिणाम होतो. आपण पाहिलं की भाजपाचा मोमेंटो काय होता आत्ताचा, निवडणुकीमध्ये त्यांचे घोषणापत्र काय होतं आणि आता त्यांनी किती मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. आता एवढा इथला आपल्या तालुक्यातला व्यापारी शेतकऱ्यावर ज्या अन्याय, त्यांच्यावर ज्या गदा आणल्या जातात त्याच्यावर आवाज उठवणं, त्यांच्या हे पाठवणं त्यांचं कर्तव्य आहे. भाऊनी म्हणले जसं आहे की मुस्लिमाच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांचं जे राजकारण चालू आहे, वेळोवेळी राजकारणाच्या पुढे हिंदू मुस्लिम द्वेष निर्माण करून हे जे दल निर्माण झालेले आहेत, बजरंग दल असो, विश्व हिंदू परिषद असो, यांच्या माध्यमातून आता त्यांची ही खेळी चालू झालेली आहे. तथाकथित आताच आपण सांगितलं की जे नळेगाव बाजारामध्ये जे जनावर पकडले गेले होते ती जनावरं <coughs> परत दुसऱ्या बाजारामध्ये आपल्याला दिसली. मग याचा अर्थ काय? तथाकथित गोरक्षक यालाच म्हणायचं की हे फक्त व्यापार चालू आहे की तोंडी म्हणायचं की जनावर पकडायचे. परवाच प्रकरण आहे की निलंगा पोलीस स्टेशनमध्ये जनावर आणली होती, त्यांना तिथे बसवून ठेवलं होतं. ही जनावरं परत दुसऱ्या दिवशी दुसऱ्या बाजारात दिसतात, यालाच तथाकथित गोरक्षक म्हणायचं. सरकारला आपल्या माध्यमातून निवेदन करते की त्यांनी हे इतकं जर प्रेम असेल या गोरक्षकांना तर त्यांनी गोरक्षक गाई विकत घ्याव्या. यांनी जे पकडापकडी करतायत ना, असं करण्यापेक्षा जनावरांना हे विकत घ्यावे, जनावर विकत घ्यावे आणि ते सांभाळावे. त्याच्या शेतकऱ्याला, त्या व्यापाऱ्याला त्यांनी त्याचं अनुदान द्यावं.